अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टीच्या उमेदवारांना अधिकृत अनुक्रमांक जाहीर करण्यात आले आहेत.
Youth Media Marathi, brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगरमधील मतदान यंत्रावर समाजवादी पार्टीच्या सायकल चिन्हासमोरील उमेदवारांचे क्रमांक निश्चित झाले आहेत. आयशा जहागीरदार आणि डॉक्टर इम्रान शेख यांना अनुक्रमांक तीन, तर आसिफ सुलतान आणि डॉक्टर शबनम शेख यांना अनुक्रमांक दोन देण्यात आले आहे. अनुक्रमांक जाहीर होताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. परिवर्तनाची आवाज समाजवादी पार्टी या संकल्पनेखाली उमेदवारांनी प्रचाराला अधिकृत सुरुवात केली असून प्रभागातील मूलभूत सुविधा, नागरी समस्या, सामाजिक न्याय, महिला सक्षमीकरण आणि नागरिकांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून घराघरात जाऊन थेट संवाद साधला जाणार आहे. समाजवादी पार्टीतर्फे प्रचाराचे नियोजन अत्यंत व्यवस्थित रीतीने करण्यात आले असून प्रत्येक घरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिला जाणार आहे. उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी सामाजिक माध्यमांचा उपयोग करून मतदारांपर्यंत त्यांच्या योजना, ॲक्टिव्हिटी आणि विकास कामांची माहिती पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच प्रभागातील युवकांना सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहन देण्यावर विशेष लक्ष देण्यात येत आहे, ज्यामुळे निवडणूक प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग अधिक वाढेल अशी अपेक्षा आहे. समाजवादी पार्टीतर्फे नागरिकांना येत्या मतदान दिवशी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.